माझ्या किचन ओट्याची अवस्था पोळ्या करतानाही अशी असायची. सगळीकडे पीठ सांडलेलं असायचं, ते कापड तेलकट झालेलं असायचं आणि खूप सारी भांडीही पडायची. म्हणूनच मी ऑर्डर केलं सिलिकॉन रोटी मॅट. आता ही मॅट आणल्यापासून मी यावरच पोळ्या करते. आकाराने मोठी आहे ही मॅट, त्यामुळे याच्यावर आपण कणिकही इझिली मळू शकतो. यावरच एक पिठाचा डबा किंवा पीठ ठेवू शकता, मळलेली कणिक ठेवू शकता, एखादी तेलाची वाटी ठेवू शकता. म्हणजे खूप सारी भांडी नाही पडत, पोळपाट पण घ्यावं लागत नाही. आणि पुऱ्या करताना तर हे खूप युजफुल आहे. एक मोठी पोळी लाटून द्यायची आणि त्याच्यातूनच छोट्या छोट्या पुऱ्या तयार करायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोळ्या झाल्यानंतर या मॅटची अशी फोल्ड करून घडी घालून घ्यायची आणि बघा, खाली किचन ओट्यावर काहीही पसारा होत नाही. फक्त एक ओल्या फडक्याने आपण वाईप केलं की आपला किचन ओटा स्वच्छ दिसतो. मला तर हा सिलिकॉन रोटी मॅट खूप आवडला. धुवायलाही खूप सोपा आहे आणि वाळल्यानंतर एक छोटीशी घडी करायची, जास्त जागाही नाही लागत.